Shree Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा केवळ कुटुंबासाठी येण्याचा मार्ग नसून ऊर्जा येण्याचा देखील मार्ग असतो. वास्तूनुसार घराचे मुख्य द्वार ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे उत्तर, उत्तर पूर्व, पूर्व किंवा पश्चिम दिशा ही शुभ मानली जाते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. मुख्य दरवाजा हे एक असे संक्रमक क्षेत्र आहे ज्याद्वारे आपण बाह्य जगापासून घरामध्ये प्रवेश करतो. ही अशी जागा आहे जिथून आनंद आणि शुभेच्छा घरात प्रवेश करतात. मुख्य प्रवेशद्वारास महत्त्व दिले गेले पाहिजे, कारण यामुळे आरोग्य, संपत्ती आणि सुसंवाद वाढवणारा वैश्विक ऊर्जा प्रवाह कमी होऊ शकतो किंवा स्थिर राहू शकतो. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजासमोर काय ठेवावे? नावाची पाटी. प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजासमोर नावाची पाटी असावी. वायव्येकडील मुख्य प्रवेशद्वारासाठी धातूच्या नावाची पाटी ही आदर्श आहे. तर प्रवेशद्वारासमोर लाकडी नेमप्लेट ठेवता येते. देवी देवतांच्या नावांच्या पाट्या लावाव्या. शुभचिन्हे ओम, स्वस्तिक, क्रॉस इत्यादी दैवी चिन्हांनी मुख्य दरवाजा सजवा आणि फरशीवर रांगोळी घाला. आपण गणेश आणि लक्ष्मीच्या मूर्ती ठेवून मुख्य प्रवेशद्वार परिसर देखील सजवू शकतो, जे कुटुंबासाठी नशीब, संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करेल. वास्तूनुसार मुख्य दरवाजावर कुलदेवतेची प्रतिमा लावणे शुभ असते. पाणी आणि फुलांच्या पाकळ्यांनी भरलेली उरली किंवा काचेचे भांडे ठेवून घराचे प्रवेशद्वार सुशोभित करा. लाकडी सजावट. घराच्या प्रवेशद्वारासाठी कोरीव काम असलेला लाकडी दरवाजा आदर्श आहे, कारण वास्तूनुसार लाकूड हा शुभ घटक मानला जातो. तुम्ही प्रवेशद्वार क्षेत्रात लाकडी भिंती देखील समाविष्ट करू शकता. प्रकाश योजना. मुख्य प्रवेशद्वाराच्या सभोवतालच्या परिसरात चांगला प्रकाश राहत असल्याची खात्री करा. त्यासाठी योग्य दिवे बसवा. पिवळ्या प्रकाशासाठी जा, जो सूर्यप्रकाशासारखा दिसतो आणि चांगली ऊर्जा आकर्षित करतो. घोड्याचा नाल. घराच्या प्रवेशद्वारासाठी वास्तुशास्त्रानुसार वाईट गोष्टींना दूर ठेवण्यासाठी आणि घरात प्रवेश करण्यापासून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाल देखील लटकवू शकतो.
उंबरठा. घराच्या मुख्य दरवाजाला नेहमी उंबरठा संगमरवरी किंवा लाकडी असावा, कारण असे मानले जाते की ते नकारात्मक स्पंदने शोषून घेते आणि त्यातून केवळ सकारात्मक ऊर्जाच जाऊ शकते. डोअर मॅट्स, पायपुसणी ठेवा जी घाण आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून दूर ठेवेल, कारण लोक घरात प्रवेश करण्यापूर्वी त्यांचे शूज स्वच्छ करण्यासाठी पायपुसणीचा वापर करतात. घराच्या प्रवेशासाठी वास्तुदिशा. मुख्य दरवाजा नेहमी उत्तर, ईशान्य, उत्तर पूर्व, पूर्व किंवा पश्चिम असावा, कारण या दिशांना शुभ मानले जाते. दक्षिण, नैऋत्य, दक्षिण पश्चिम, वायव्य, उत्तर पश्चिम, उत्तर बाजू किंवा आग्नेय, दक्षिण पूर्व, पूर्वेकडील दिशेने मुख्य दरवाजा असण्याचे टाळा. दक्षिण किंवा नैऋत्येच्या दिशेचा असलेल्या दरवाजाचे दोष शिसे या धातूचे पिरॅमिड आणि शिशाची हेलिक्स, लीड हेलिक्स वापरून दुरुस्त करता येते. video आवडला असेल तर Like, Share, Subscribe करा. धन्यवाद.